गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली, देसाईगंज, आरमोरी या 3 नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी निवडणूक पार पडली. मात्र काही जागांसाठी न्यायालयाच्या निर्णयानंतर आज मतदान होत आहे. त्यामध्ये गडचिरोली शहरातील 3 प्रभाग आहेत, आरमोरी नगरपालिकेचा 1 प्रभाग आहे. 4 प्रभागांसाठी 19 उमेदवार रिंगणात आहेत. 12,592 मतदार हे जे आहेत मतदान करणार आहेत. आज मी गडचिरोली शहरातल्या 2 मतदान केंद्रांवर आहे. हा संपूर्ण परिसर तुम्ही बघा. आता थंडीचे दिवस असल्यामुळे मतदानावर परिणाम झाल्याचं थोडं दिसून येत आहे, कारण मतदारांची संख्या ही खूप कमी आहे. या ठिकाणी आपल्याला पोलीस दिसत आहेत, सुरक्षा बंदोबस्त कसा आहे, मात्र मतदाराच्या रांगा ज्या पद्धतीने दिसायला पाहिजे तसं दिसत नाही. हा जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेचा परिसर आहे. आता आपण आतमध्ये मतदान केंद्राकडे बघूया काय परिस्थिती आहे. या ठिकाणी मतदाराची रांग जशी दिसायला पाहिजे तशी दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की मतदान केंद्रावर गर्दी जी आहे ती गर्दी नाही आहे. मी तुम्हाला बाहेरून दाखवू शकतो, 2 मतदार हे या ठिकाणी मतदान करत आहेत. त्याच्या पलीकडे थंडीचा परिणाम असल्यामुळे आता गर्दी नंतर वाढण्याची शक्यता दिसून येत आहे, कारण आता या भागात गडचिरोली शहरातली जी थंडी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. आता एक महिला मतदार आहे, म्हणजे आता व्हीलचेअरवर मतदान करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. एवढ्या थंडीत इतक्या सकाळी वयोवृद्ध मतदार जे आहेत अशा अवस्थेत मतदानासाठी आलेले आहेत. काकू, काय म्हणाल, इतक्या सकाळी तुम्ही थंडीत, तुमची तब्येत बरी नसताना आले आहात?
मतदान करायचं होतं म्हणून, मला मतदान करायचं होतं म्हणून आले.
अच्छा, लोकशाही व्यवस्थेत मतदानासाठी इतक्या सकाळी येणं चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतंय मला. झालं तेव्हापासून येत आहे मी मतदानासाठी.
किती वर्षापासून तुम्ही मतदान करत आहात?
3 वर्षापासून. जास्त झाले, पण 3 वर्षापासून करत आहे.
3 वर्ष. आपण आणखी काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काकू, काय म्हणाल, तुम्ही इतक्या सकाळी सकाळी थंडीमध्ये मतदानासाठी आले? बोलायला तयार नाही आहेत. मात्र परिस्थिती आपण बघू शकता, सुरक्षा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे आणि मतदारांची संख्या जी आहे, मी आता शहरातल्या काही मतदान केंद्रावर फिरलो आहे, गर्दी फारशी दिसून येत नाही आहे. म्हणजे उत्साह असला तरी थंडीचा परिणाम स्पष्टपणे दिसून येत आहे, त्यामुळे गर्दी आता पुढील काळात वाढण्याची शक्यता आहे. Mahesh Tiwari, news18 Lokmat, Gadchiroli.